भाषा फक्त अभिजात नाही, तर ती खोडकर सुद्धा आहे. हा तिचा खोडकरपणा सर्वांनी कधी ना कधीतरी अनुभवलेला असतोच. त्यात आपण राहणारे पुण्याचे, त्यामुळे अधिकच भीती. असो, असाच अनुभव आला होता मॅक्सिम बन्सन यांना आणि त्यांचीच ही पहिली जीव घाबरा करणारी भाषा नावाची कथा. भाग पहिला, जीव घाबरा करणारी भाषा, मॅक्सिम बन्सन. जीव घाबरा करणारी भाषा, मॅक्सिम बन्सन. मॅक्सिम बन्सन काय म्हणतात या मराठी भाषेविषयी हे थोडं आपण समजून घेऊया. अर्थात हे पाश्चात्य नाव ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मॅक्सिम बन्सनना या मराठीशी काय संबंध. पण मराठी ही जगभरात पोचलेली आहे, म्हणून म्हणूनच तर ती अभिजात आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेऊया. तर सगळ्यात पहिली कथा, जीव घाबरा करणारी भाषा, मॅक्सिम बन्सन. इकडे यायच्या अगोदर मला भारताबद्दल फारसं काही माहीत नव्हतं, पण हा देश शांतताप्रेमी आणि अहिंसावादी आहे अशी माझी ठाम समजूत होती. महात्मा गांधींचे चरित्र, थोडेसे हिंदू तत्वज्ञान आणि टी एस एलियटचे वेस्टलँड, ओम शांती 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 वगैरे वाचल्यामुळे ही कल्पना झाली असेल. इकडे आल्यानंतर मी प्रथमच हैदराबादला राहायला गेलो. तिथे माझ्या पूर्वीच्या कल्पनांना फारसा धक्का लागला नव्हता. पण माझा मराठीचा अभ्यास सुरू झाला तेव्हा माझा पूर्ण भ्रमनिरास झाला होता. अगदी पहिल्याच दिवशी मराठीचे मास्तर आम्हाला काय म्हणाले माहितीये का? मी सातारा जिल्ह्यातला आहे. आमच्या जिल्ह्याचे लोक मारामारीसाठी प्रसिद्ध आहेत. मी तुला मारीन याला मराठीत अनेक वाक्प्रचार आहेत. मी तुला तुडवीन, मी तुला वाजवीन, तुझं नरडं दाबीन, तुझ्या नरड्यावरती पाय ठेवीन, इत्यादी इत्यादी. सुरुवातीला मला वाटलं की हा भांडखोरपणा फक्त सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य असेल, पण हळूहळू मात्र लक्षात यायला लागलं की ही वृत्ती मराठी भाषेतच भिनलेली आहे. म्हणजे बाळबोध लिपीबरोबर देखील हिंसेचं बाळकडू यांना पाजलं जातं. म्हणजे अक्षरांचे पाय मोडणे, पोट फोडणे आणि पुढे तर ध चा मा करून काय झाले हे इतिहासाच्या वर्गात आम्हाला शिकवलं जातं. केवळ अक्षरांच्या बाबतीत नाही, तर ही स्थिती सामाजिक व्यवहाराची तरी सुद्धा अशीच आहे. म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडतं ह्यांसारख्या म्हणींमध्ये आपल्याला उघड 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 हिंसाचार पाहायला मिळतो. पण एरवी सुद्धा काय होतं ते पहा ना. नुसता दोष देऊन पुरेसं समाधान होत नाही, म्हणून लोक अमक्याचं खापर तमक्याच्या माथ्यावरती फोडतात, त्यांना धारेवरती धरतात. राजकारणी लोक एकमेकांच्या पाठीत खंजीर खुपसतात आणि भांडवलदार कामगारांचे रक्त आटवतात. रोजच्या जीवनाच्या स्पर्धेमध्ये लोक एकमेकांच्या पोटावरती पाय ठेवतात आणि एकमेकांचे पाय ओढतात सुद्धा. आई बाप लहान मुलांचे कान उपटतात आणि मुलं मोठी झाली की आई बापाच्या डोक्यावर बसतात.
ही झाली अप्रत्यक्ष भांडणाची उदाहरणं. मग उघड उघड भांडण सुरू झालं की भाषा सुद्धा एकदम भडकते. तळपायाची आग मस्तकात जाते. माणूस दात ओठ खातो, आपले तापलेले हात थंड करून घेतो आणि शिव्या द्यायला हपापलेला जीव भरपूर तोंडसुख घेतो. नवलाची गोष्ट म्हणजे हा हिंसाचार फक्त इतरांच्या विरुद्ध असतो असं नव्हे बरं का, स्वतःच्या विरुद्ध सुद्धा लोक तितकीच हिंसक असतात. झोपेतून उठल्यावरती अंग मोडतात, गप्पा मारत बोटं मोडतात, घसाफोड करतात, तोंड फाटेस्तवर बोंबलतात. प्रेम प्रकरणाच्या बाबतीत तर स्वतःवर हिंसा करण्याची प्रवृत्ती विशेषच दिसून येते. आपली एकुलती एक मुलगी प्रेमविवाह करणार असं कळल्यावर आई बाप घर डोक्यावर घेतात. बायको पुरुषापाशी गप्पा मारतीये हे पाहून नवरा स्वतःच्या डोक्यात राख घालतो. भांडखोरपणाबरोबरच ह्या मराठी भाषेचं एक वैशिष्ट्य म्हणजे शरीरशास्त्राविषयीच्या अद्भुत कल्पना. म्हणजे जिभेला आड हाड असणं ही यांच्याकडे चांगली गोष्ट समजली जाते. लोकांचे हातपाय गळतात, त्यांच्या काळजाचे पाणी पाणी होते, त्यांच्या तोंडचे पाणी पळते, त्यांच्या पोरांना पंख फुटतात, शिंग फुटतात आणि ज्याला तिसरा डोळा फुटतो तो माणूस आदरणीय समजला जातो. मराठी माणसांना होणारे रोग हे अनाकलनीय. म्हणजे लोकांचे तोंड येते, ते गेले कुठे होते अजिबात माहित नाही. डोळे येतात, झोपडपट्टीतल्या मुलांच्या जीवाला येते, नेमके काय येते देवच जाणे. कोणी वेड्यासारखे वागायला लागले की त्याचे डोके फिरले किंवा डोके हलले असे म्हणतात. शरीराबद्दल विचित्र कल्पना आहेतच, तर खाण्याबद्दल तर काही विचारूच नका. मराठी माणसे वाटेल ते खातात. बोलणी खातात, डोकं खातात, वेळ खातात, मार खातात, अक्षरं पण खातात. ते चेकोस्लोव्हाकियामध्ये अशी अक्षरं खाण्याची प्रवृत्ती आहे असं आम्ही आतापर्यंत ऐकलं होतं. पण तुम्हाला एक सांगू, ही लोकं आहेत ना पैसेही खातात आणि आम्ही असं पण ऐकलंय की कुठेतरी शेण सुद्धा खातात. मग ही राकट, दांडगट, शरीरशास्त्र, तर्कशास्त्र असं काहीही न, न जुमानणारी भाषा परकीय माणसानं शिकायची तरी कशी हो? कधी कधी या विचारानं मी वैतागून जाते. मग ही भाषा थोडी का होईना माझ्यावरती कृपा करून मला यायला लागली या सुखद विचाराने माझा जीव सुद्धा भांड्यात पडतो. मॅक्सिम बन्सन. जीव घाबरायचा नाही. भाग दोन. मंडळी, भाषा जितकी खोडकर तितकीच मुक्त. म्हणजे ह्या मुक्त संवादात लहानापासून मोठ्यापर्यंत कोणी सुद्धा सहभागी होऊ शकतं. आणि हो, ही भाऊ ही भाषा बहुरूप्यानं जशी पात्र बदलावी तशी बदलत जाते हो. मग ते कोकणी मालवणीपासून ते वऱ्हाडीपर्यंत आणि अहिराणीपासून देशस्थ मराठवाडीपर्यंत असा तिचा प्रवास असतो. आता प्रत्येक भाषेची मजा ही वेगळी. म्हणजे बघा ना, आता आपला हा नरू, ह्या नरूला जयवंत दळवी यांनी शोधून कुठनं काढलंय माहितीये का? त्या कोकणातनं. अर्थात आपली पुढची भाग दोन मधली कथा नरू, लेखक जयवंत दळवी.
नरू कोकणातल्या एका लहान गावातल्या शाळेत शिकणारा आपू हा गावच्या जमीनदाराचा मुलगा आणि नरी आणि नरू हा गरीब लाकूड तोड्याचा मुलगा. पण दोघांची मैत्री कशी एकदम घट्ट होती. माझ्या सबंध जीवनात नरू इतका जीवाभावाचा दुसरा मित्र मला कोणीच नव्हता हो. या घटकेलाही मला शाळेची आठवण आली की मला प्रथम नरूची आठवण येते. नरूचे चित्र डोळ्यासमोर उभे राहते. नरू कुळवाड्याच्या कुळात जन्माला आला होता, तरी तो बामणाच्या पोरासारखा दिसायचा. गोरा गोमटा, तरतरीत लांब नाक, निमुळता हसतमुख चेहरा. आपल्या पांढऱ्या टोपी घालून आपली शेंडी नेहमी बाहेर लोंबती ठेवायचा. आम्ही अनेकदा चेष्टेने त्याला त्याची शेंडी ओढत असू, पण तो कधी हटला नाही. हा शेंडी असा तर लोकांक दिसूच नको असंच तो विचारायचा. तेही त्याचे खरेच होते म्हणा. शेंडी आहेच तर लोकांना दाखवलीच पाहिजे. अगदी प्रथमपासून नरू आणि मी वर्गात शेजारी शेजारी बसत असू. आम्ही मधून मधून बोलत असू, म्हणून पावटे मास्तरांनी आमच्या जागा बदलून टाकल्या होत्या. पण पावटे मास्तर जाताच आमचं गोंडपाठ पुन्हा एकमेकात जोडलं जायचं. आम्ही दोघंही पुन्हा पुन्हा नापास होत असू, म्हणूनही असेल कदाचित. पण आमची दोघांची मैत्री ही दीर्घकाळ टिकून राहिली होती. सुरुवातीपासून अखेरपर्यंत ती टिकून राहिली. अनेकदा माझ्याच गोंडपाठावरती चक्क आपलं नाव घालून तो माझं गोंडपाठ आपल्या मालकीचं करून टाकत असे. आणि मी तक्रार केली की म्हणायचा, जरासा भात जास्त खा म्हणजे तांदूळ संपतील आणि नवीन गोंडपाठ रिकामं होईल, असा तो सल्ला मला द्यायचा. अभ्यासात आमच्या दोघांची तुलना केली तर नरूच्या मानानं मी थोडा अधिकच हुशार होतो. त्यामुळे परीक्षेच्या वेळी बगळ्यासारखी मान उंच करून माझ्या खांद्यावरून जे काही माझ्या पाठीवरती दिसेल ते आपल्या पाठीवरती उतरवून तो वेळ मारून न्यायचा. निकाल लागला की आम्ही दोघंही नापास व्हायचो. आणि मग काय, तुझा बघून काढलाय म्हणून मी नापास झाले असं म्हणत आपल्या अपयशाचे खापर माझ्या डोक्यावरती फोडीत असे. आणि तरीही आमची गाढ मैत्री अखेरपर्यंत अबाधित राहिली. खरं सांगायचं म्हणजे नरूचा अभ्यासावरती असं काही लक्षच नव्हतं बरं का. अनेकदा तो दांड्या मारायचा. त्यानं दांडी मारली की मी त्याच्या आईला बातमी देत असे आणि मग त्याची आई शिव्या देत त्याची शेंडी पकडून त्याला फरफटत शाळेत आणीत असे. बिचारी विधवा होती हो. आणि नरूचा बाप लाकूड तोड्या होता म्हणतात. तो गोष्टीतला नाही बरं का, तो लाकूड तोड्या होता. मोठमोठ्या झाडांवरती चढून तो झाडे तोडायचा. एकदा असाच झाडावरती चढला असता पडून मेला. आपले चिरेबंदी कौलारू घर असावे अशी त्याची नेहमी इच्छा होती. ती अपुरीच राहिली हो. त्यासाठी तो स्वप्नात येतो असं सांगून नरूची आई ढसाढसा रडते. नरू हेडमास्तर पोस्ट मास्तर झाला म्हणजे तो चिऱ्याचं घर बांधील अशी बिचारी आशा बाळगून आहे हो. म्हणून ती त्याच्या शिक्षणासाठी तीळ तीळ जीव तोडायची. पैशाची पुढे कमतरता पडू नये म्हणून पन्नास रुपये जमले की कुणाकडे तरी ठेवायला द्यायची. पण दुर्दैवाची गोष्ट काय माहितीये, नरू शिकलाच नाही.
अभ्यासात फारसे लक्ष त्याने घातले नाही. खरं म्हणजे तो चौकस बुद्धीचा होता बरं का, पण त्याच्या चौकस बुद्धीला वळण देणारं असं कोणी त्याला भेटलंच नाही हो. आणि ही कुळवाड्याची पोरं शिकून शिकणार तरी काय, आणि चार बुकं शिकतील आणि शाळा सोडून निघून जातील असं मास्तर गृहीतच धरून ठेवायचे. <laughs> आणि अनेकदा तसंच आणि अनेकदा तसंच व्हायचं. पण नरून पुढं काय केलं? नरूनही तेच केलं. अभ्यासात त्यानं कधी लक्ष घातलंच तर त्याचं शंकेखोर मन हे सर्वांच्या पुढे धावत असे. एकदा शिवाजी महाराजांचे बालपण ह्या विषयावरती दहा ओळी लिहिण्याचं काम आमच्या नशिबी आलं होतं. शिवाजी महाराज घोड्यावरती कसे बसत असत, तलवार कसे चालवीत असत, मावळ्यांना शस्त्र चालवण्याचे शिक्षण कसे देत असत आणि किल्ले कसे बांधत असतील याची चित्रे आम्ही डोळ्यासमोर घोळवली. वयानं आमच्या एवढाच लहान, पण भरगच्च दाढीमिशी असलेला आणि रत्नखचित टोप मस्तकी घातलेला बाल शिवाजी आमच्या नजरेसमोर उभा राहिला. त्याच्या बहादुरीचे वर्णन दहा ओळीत पूर्ण करण्यासाठी मी पाटीवरती पेन्सिल टेकवली मात्र आणि दबलेल्या आवाजात माझ्या कानात हळूच एक आवाज आला, शिवाजी बालपणातच महाराज झालो कसो? आता त्याच्या शंकेचं मला हसू आलं, पण हसण्यात वेळ दवडणं शक्य नव्हतं. म्हणून मी मावळे, ढाल तरवाली, किल्ले, घोडे या सर्वांना मी दिमतीला लावलं आणि माझा निबंध लिहून टाकला. पण नरूचा निबंध पण नरूचा निबंध मात्र सगळ्यांपेक्षा वेगळा ठरला. शिवाजी लहानपणी भयंकर खोडकर होता. तो गुरे घेऊन डोंगरावरती जात असे, काजूच्या झाडावरची बोंड तोडून खात असे, दुसऱ्याच्या झाडावर दगड मारून कैऱ्या पाडत असे. उन्हातान्हात भटकल्यामुळे त्याला तहान लागत असे. मग तो आईकडे पाणी मागत असे. कैऱ्यांवर पाणी प्यायल्यामुळे रात्री खूप खोकत असे आणि मग त्याची आई त्याला भरगच्च शिव्या देत असे. अशा प्रकारे आपलंच बालपण लिहिल्यासारखं तो शिवाजीचं बालपण लिह-, लिहून मोकळा झाला. आणि त्याबद्दल त्याने अमृते मास्तर मास्तरांकडून सप्पाटून मार खाल्ला. भामटा शिवाजी महाराजांबद्दल अनादरान लिहितो असं म्हणत अमृते मास्तरांनी त्याचं डोकं दगडावर जसं आपटावं तसं. कथेची सगळ्यात मोठी गंमत काय माहितीये? कथेची सगळ्यात मोठी गंमत काय माहितीये? कथा ही तुम्हाला तुमचं प्रेम, विरह, सगळ्या भावना व्यक्त करण्यासाठी पूरक असते. आणि अशीच तुमच्या मनामध्ये नेहमीच आपण भीतीमध्ये राहत असतो, पण ही भीती कथेच्या माध्यमातून कशी व्यक्त करता येऊ शकते याची थोडी आपण गंमत या कथेच्या माध्यमातून पाहूया. खरं तर ही भाषा प्रत्येक भावना व्यक्त करण्यासाठी अगदी समर्पक आहे. म्हणजे तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेली काय किंवा जीव भांड्यात पडला काय, नाचता येईना अंगणवाकडेपासून ते हृदयाचा ठोका चुकण्यापर्यंत सुख, दुःख, प्रेम, विरह आणि भय अशा सगळ्याच भावना ती व्यक्त करते. आणि अशीच एक भयकथा, ही मुक्त संवादातली कथा आहे. कथेचं शीर्षक आहे तडा गेलेली काच, भाग तीन. तडा गेलेली काच. भिंत.
पांढरी शुभ्र भिंत, एक देखील डाग नसलेली, एकही चित्र तस्बीर न टांगलेली पांढरी.